आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. टप्पा अनुदानासाठी तरतूद करण्याचा निर्णय अधिवेशन संपण्यापूर्वी करणार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस. पाहूया सविस्तर. आज विधानभवनातील माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात आझाद मैदानावर आंदोलन करीत असलेल्या शिक्षकांच्या शिष्टमंडळासह माननीय गिरीश महाजन साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः तसेच आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार किरण सरनाईक व सहकारी आमदारासह माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. त्यामध्ये सविस्तर चर्चा झाली. शासन निर्णय आम्हीच घेतलेला आहे, परंतु आर्थिक तरतुदी काही अडचणीमुळे करता आलेली नाही. तेव्हा मी स्वतः सर्व आमदारांच्या सह्या घेऊन त्यांना पत्र दिले व त्या पत्रामध्ये एकच मागणी होती की जुलै दोन हजार पंचवीसचे वेतन वाढीव टप्पा अनुदानानुसार करावे व मागची थकबाकी देण्यात यावी व ह्यापुढे ह्या सर्व शाळांना पुढील टप्पा देऊन शंभर टक्के अनुदान द्यावे आणि ह्यापुढे त्रुटी पूर्ण केलेल्या सुद्धा सर्व शाळांना प्रचलित धोरणानुसार अनुदान देण्यात यावे अशी मागणी केलेली होती. त्यानुसार निश्चितपणाने आम्हाला हे अनुदान द्यायचे आहे. काय अडचणी राज्य सरकारच्या समोर आहेत, त्यातून निधी कुठे कुठे शिल्लक आहे बघून जुलैपासून वेतन करण्याच्या बाबतीमध्ये अधिवेशन संपण्यापूर्वी निर्णय घेऊ. तुम्ही तुमचे आंदोलन मागे घ्यावे असे आवाहन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केले व ही माहिती माननीय गिरीश महाजन साहेब यांनी आझाद मैदानावरील सर्व आंदोलकांना येऊन दिली. तुम्ही निश्चित राहा, पुढील आठ दिवसात तुमचे वेतन तुमच्या खात्यावर जमा होईल अशी ग्वाही त्यांनी शेवटी दिली. त्यावेळी मी स्वतः व सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदार उपस्थित होते. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.